चातुर्मासात ह्या नियमांचे पालन करावे. चातुर्मास व्रत 2024. चातुर्मास म्हणजे 4 महिन्याचा कालावधी. देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. ह्या काळात पावसाळा असतो. चातुर्मास हा काळ ध्यान, उपासना आणि व्रतासाठी सर्वोत्तम काळ असे म्हटले आहे. देवशयनी एकादशी 17 जुलै रोजी आहेत. या 4 महिन्यात काळजी घेतल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जर तुम्हाला कोणत्याही आजाराने ग्रासले असेल तर ह्या 4 महिन्यात तुम्हाला नियमांचे पालन करावे लागेल. चातुर्मासाचे नियम. नंबर 1, दाढी कापणे. चातुर्मासात 4 महिने केस आणि दाढी कापली जात नाही. 4 महिने ठेवता येत नसेल तर श्रावण महिन्यातच नियम पाळा. नंबर 2, मानसिक व्रत. ह्या 4 महिन्यात व्यर्थ संभाषण, खोटे बोलणे, बिनधास्त बोलणे, करमणूक, राग, मत्सर, खोटे बोलणे, अभिमान इत्यादी आणि भावनिक विकार सोडून द्यावेत. नंबर 3, प्रवास. वरील 4 महिन्यात तुम्ही उपवास करत असाल आणि नियमांचे पालन करत असाल तर प्रवास करू नका. नंबर 4, शुभ कार्य. ह्या 4 महिन्यात सर्व शुभ कार्य जसे की विवाह, वास्तुशांती समारंभ इत्यादी. नंबर 5, व्रत. चातुर्मासात दिवसातून एक वेळा जेवतो आणि रात्री फळ किंवा फळाचा रस घेतो. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर विशेष दिवशी पूर्ण व्रत ठेवा. तुम्ही आजारी पडलात तरच उपवास सोडू शकता. नंबर 6, मौन उपवास. जर तुम्ही उपवास करू शकत नसाल तर वेळोवेळी मौन राहून तुम्हाला फायदा होऊ शकतो. ह्या 4 महिन्यात भक्त गप्प बसतात. मौनाने मनाची ताकद वाढते. नंबर 7, अन्न टाळावे. चातुर्मासात तेल, दूध, साखर, दही, तेल, वांगी, पालेभाज्या, खारट किंवा मसालेदार अन्न, मिठाई, सुपारी, मांस आणि मद्य सेवन करू नये. श्रावणात पालेभाज्या जसे पालक, हिरव्या भाज्या, भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध, कार्तिकमध्ये कांदा, लसूण, उडीद डाळ यांचा नैवेद्यही दाखवला जातो. नंबर 8, जमिनीवर झोपणे. चातुर्मासात जमिनीवर झोपणे आणि सूर्योदयापूर्वी उठणे अत्यंत शुभ मानले जाते. ह्या काळात भाविक जमिनीवर झोपतात. आपण चटई वापरू शकता. नंबर 9, ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य 4 महिने पाळावे. असे केल्याने शक्ती संचित होते.
ब्रह्मचार्यामध्ये इंद्रिय संयमासह तामसिक संयमही आवश्यक असतो. नंबर 10, स्नान. चातुर्मासात स्नान केल्याने सौंदर्य, बल, पावित्र्य, आरोग्य, लोभ, दुःख, स्वप्नाचा नाश, तपश्चर्या आणि बुद्धी असे 10 गुण प्राप्त होतात. त्यामुळे लक्ष्मी, समृद्धी आणि आरोग्य वाढायचे असेल तर सकाळी स्नान करावे आणि शक्य असल्यास नदीत स्नान करावे. नंबर 11, झोपणे, जागणे. सकाळी लवकर उठा आणि रात्री लवकर झोपा. यामुळे बॉडी हेल्थ सुधारते. दररोज ध्यान, साधना किंवा तपश्चर्या करा. साधू योग, तपश्चर्या आणि ध्यान करतात आणि सामान्य लोक भक्ती आणि ध्यान करतात. नंबर 12, ध्यान किंवा उपासना. सकाळी आणि संध्याकाळी 10 मिनिटे ध्यान करा. अन्यथा विष्णू, लक्ष्मी, शिव, पार्वती, गणेश, पितृदेव, श्री गणेश, राधा आणि रुक्मिणी यांची पूजा करा. तुमची इच्छा असल्यास तुम्ही तुमच्या आवडत्या देवताची पूजा, ध्यान किंवा जप करू शकता. नंबर 13, सत्संग. ह्या 4 महिन्यात ऋषीमुनींच्या सत्संगाला उपस्थित राहिल्याने जीवनात अपार लाभ होतो. जर तुम्ही सत्संगाला उपस्थित राहू शकत नसाल तर तुम्ही साधूंचे प्रवचन इतर माध्यमातून ऐकू शकता. नंबर 14, दान करा. ह्या 4 महिन्यात जमेल तेवढे दान करा. तुम्ही तांदूळ, धान्य, छत्री, ब्लँकेट आणि पैसे दान करू शकता. नंबर 15, दर्पण. वरील 4 महिन्यात नदीकाठी पितरांसाठी योग्य दर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषातून मुक्ती मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.